राहुरी तालुक्यातील टाकळीमिया इथे जलसंपदा विभागाच्या हद्दीमध्ये असणाऱ्या अतिक्रमणधारक नागरिकांना जलसंपदा विभागाच्या वतीने येत्या 7 दिवसात अतिक्रमण काढून घेण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. त्यानंतर शेकडो महिला आणि पुरुषांनी 4 मार्च रोजी वंचितचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली टाकळीमिया ग्रामपंचायत कार्यालयावरती मोर्चा काढला आणि अतिक्रमणग्रस्तांचं पुनर्वसन करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. सध्याचं सरकार हे गोरगरिबांच्या विरोधामधील सरकार आहे. सध्या गोरगरिबांची घरं जमीनदोस्त करण्याचं काम सरकारकडनं सुरू आहे. आमचा अंत पाहू नका, अन्यथा आमदार, खासदार किंवा मंत्र्यांना रस्त्यावरती फिरू देणार नाही. अतिक्रमण काढल्यानंतर पुनर्वसन केलं नाही तर पालकमंत्र्यांच्या घरावरती मोर्चा नेऊन त्यांना घराच्या बाहेर पडू देणार नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव यांनी दिलाय. राहुरी तालुक्यातील टाकळीमिया इथे जलसंपदा विभागाच्या हद्दीमध्ये असणाऱ्या अतिक्रमणधारक नागरिकांना जलसंपदा विभागाच्या वतीनं येत्या 7 दिवसात अतिक्रमण काढून घेण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्यानंतर शेकडो महिला पुरुषांनी 4 मार्च रोजी वंचितचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली टाकळीमिया ग्रामपंचायत कार्यालयावरती मोर्चा काढला होता. यावेळी अनिल जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. याप्रसंगी ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. त्यामध्ये म्हटलंय की टाकळीमिया ग्रामपंचायत हद्दीमध्ये इरिगेशन खात्याचा मोठा तलाव आहे. या तलावाच्या शेजारी इरिगेशन खात्याच्या जागेत भूमिहीन, दलित, आदिवासी आणि इतर भूमिहीन नागरिकांचे गेले 50 ते 60 वर्षांपासून निवासासाठीचे अतिक्रमण आहे. हे नागरिक आपल्या ग्रामपंचायतीला गेल्या 40 वर्षांपासून मतदान करतायत, परंतु त्यांना स्वतःच्या मालकीची जागा नसल्यामुळे शासनाच्या विविध योजनेमधनं ते वंचित राहत आहेत. त्यांना ग्रामपंचायतच्या मार्फत अनेक वेळा घरकुलं देखील देण्यात आली आहेत, परंतु त्यांच्या नावावरती जागा नसल्यामुळे ही घरकुलं आणि शासनाच्या अनेक योजना अनेकदा मागे गेल्या आहेत.
सध्या महाराष्ट्र शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे महाराष्ट्रामधील शासकीय जागेमध्ये निवासासाठी अतिक्रमण करून राहणाऱ्या नागरिकांचे शासन अतिक्रमण काढण्यापूर्वी त्यांचे पुनर्वसन न करता बेदर्दी आणि बळजबरीपणानं अतिक्रमण काढत आहेत. टाकळीमिया ग्रामपंचायत हद्दीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून निवासासाठीचं अतिक्रमण करून राहणाऱ्या नागरिकांना पाटबंधारे खात्यानं सदर अतिक्रमण काढून घेण्याच्या नोटिसा दिल्या आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतनं सदर नागरिकांना शासनाच्या मालकीच्या जागेत किंवा ग्रामपंचायतनं उपलब्ध करून दिलेल्या पर्यायी जागेमध्ये पुनर्वसन करून दिल्याशिवाय पाटबंधारे खात्यानं संबंधित निवासासाठीचं अतिक्रमण करून राहणाऱ्या भूमिहीन नागरिकांचं अतिक्रमण काढू नये असा ग्रामपंचायतचा ठराव पाटबंधारे खाते, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि निवेदनकर्त्यास द्यावा असं निवेदनामध्ये म्हटलं आहे.
आज टाकळीमिया ग्रामपंचायत कार्यालयासमोर या ठिकाणी मुसळवाडी इरिगेशनचा जो तलाव आहे त्या तलावाच्या आजूबाजूला जे काही आदिवासी समाजाचे, भिल्ल समाजाचे आमची माणसं राहतात, त्या लोकांना इरिगेशन खात्यांनी 7 दिवसाची नोटीस दिलेली आहे. या 7 दिवसामध्ये जर तुम्ही तुमचे स्वतःचं घराचं अतिक्रमण जर काढून घेतलं नाही तर या ठिकाणी तुमच्यावर या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई केली जाईल. आजपर्यंत ज्या काही नोटिसा आल्या तर त्या नोटिसा आम्ही हलक्यात घेत होतो बऱ्याच जण, कारण याच्या पाठीमागं काही शासनाने कारवाई केलेली नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारने या ठिकाणी गोरगरिबांच्या घरावर JCB चालवायचा कार्यक्रम चालू केलेला आहे. या ठिकाणी शिर्डीमध्ये पण अतिक्रमण काढायची कारवाई झाली. काही ठिकाणी रस्त्यावरचं जे अतिक्रमण आहे रस्त्याच्या कडीचं, ते अतिक्रमण काढायला आमची काय अडचण नाही. परंतु आमचं असं मत आहे का जी लोक सरकारी जागेत निवासासाठी राहतात त्या लोकांचं अतिक्रमण काढण्यापूर्वी त्यांना पुनर्वसन शासनाने करावं. परंतु शासन या ठिकाणी त्या लोकांचं अतिक्रमण काढून आणि ते अतिक्रमण बेदर्दीपणे लोक या ठिकाणी काही काही लोकांचं त्या गोडगाव गुप्ताला काल मी गेलो होतो, त्या घरामध्ये 2 बाळातीन मुली होत्या, त्या मुलींना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी ते घर पाडून टाकलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा फोटो घराच्या दरवाजावर होता, त्या घराला सुद्धा JCBने पाडून टाकलं. म्हणजे आमच्या महामानवांचा अपमान या ठिकाणी बेदर्दीपणे अतिक्रमण असा प्रकार हा जो काही महाराष्ट्र शासनाचा चालू आहे हा निषेधार्थ आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, एकलव्य आघाडीच्या वतीनं, मी तमाम टाकळीमियाच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्याचा निषेध करतो. आणि मित्रांनो, आज या ठिकाणी जे सरकार आहे हे सरकार गोरगरिबांचं सरकार नाही आहे. कालच आम्ही या ठिकाणी जिल्हा बँकेमध्ये 700 लोकांची जी काही भरती झाली त्या भरतीच्या विरोधात आंदोलन चालू केलं होतं. आणि त्यावेळेस आंदोलनामध्ये ज्यावेळेस आम्ही संचालक बॉडी जिल्हा बँकेची बोलवली तर त्यावेळेस आम्हाला त्या उपाध्यक्षांनी काय सांगितलं की या ठिकाणी ही 700 जणांची जी काही भरती झालेली आहे. आम्ही बिना आरक्षणाची केलेली आहे आणि याच्या पुढचं जी काही 530 लोकांची भरती आहे ही आम्ही या ठिकाणी आरक्षणातून करू. म्हणजे या ठिकाणी मत मागायला तुम्हाला आमचं दलित आदिवासींचं मतदान चालतं. भिलाट्यामध्ये, दलित वस्तीमध्ये, मांगाचे मानतांग वस्तीमध्ये तुम्ही लगेच फिरता आणि ज्यावेळेस आम्हाला काय हक्क अधिकार द्यायची वेळ येते तर ते तुम्ही काढून घेता. आजही बी या ठिकाणी ह्या गोरगरिबांना ज्या काही नोटीस आलेल्या आहेत, ह्या नोटिसामुळे हे लोक जेवणात काय काय लोक त्यांना हसायला बाहेर झाला, त्यांना महाविकास आघाडीचा कोणता नेता किंवा पक्ष पुढे येईना. आणि या ठिकाणी जे काही शासनात आहेत बसलेले भाजपचे लोक किंवा त्यांचे मित्र पक्ष, त्यांनी तर गुलामी स्वीकारलेले, ते सुद्धा विरोध करायला तयार नाहीत. म्हणून या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की महाराष्ट्रातल्या लोकांनी आता रस्त्यावर उतरा. मित्रांनो, माकडीन जर बुडायला लागले ती सुद्धा त्याची पिल्ल पायाखाली घेते आणि वाचण्याचा प्रयत्न करते. तर म्हणून तुम्ही सुद्धा या ठिकाणी आता बुडायला लागले जात. तुम्ही बघा आता आपल्या हे लोक जे गोरगरीब राहतात हे स्वतःची जागा विकत घेऊ शकत नाही, त्यांच्याकडे एवढे पैसे आहेत का 2-2 3-3 लाख रुपये गुंठा घ्यायची नाही. म्हणून शासनाने आम्हाला आहे त्या जागेतच एकतर आम्हाला ती जागा नावावर करावी किंवा या ठिकाणी आमचं पुनर्वसन झाल्याशिवाय या ठिकाणी आमचं अतिक्रमण काढू नये असं या ठिकाणी मी ग्रामपंचायतीला आता सुद्धा आम्हाला ठराव द्या. आणि इथले जे काही गायकवाड साहेब आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी, करपे साहेब असतील, या ठिकाणी ग्रामसेवक असतील, त्यांनी ते मागणी स्वीकारलेली आहे आमची की आम्ही तुम्हाला जो ठराव तुम्ही मागता तो देतो. त्याच्यानंतर आम्ही तहसीलदार आणि कलेक्टरला सुद्धा हे निवेदन देऊन त्यांना सांगणार आहोत आमचं या ठिकाणी अतिक्रमण काढू नका. आणि मित्रांनो, मी तुम्हाला यांनी अजून एक सांगतो की आपण शासनाच्या किंवा लिगली पद्धतीने सगळे कागदपत्र काढू, जे काय आहे शासनाच्या कायदेशीर किंवा संविधानिक ते सारं करू. पण एवढंही करून जर आमचं अतिक्रमण जर काढलं तर मग मला माझ्या भिलाच्या पोरांना गलुरी घेऊन आमच्या समाजाचं रक्षण करण्याचं मी जबाबदारी द्यायला सांगतो. कारण आता फार लय झालेलं आहे. काल मी महाराष्ट्रामध्ये 4-5 जिल्ह्यामध्ये फिरतोय, आमचं काय कोणी ऐकत नाही. मग आम्हाला आमच्या गलोरीशिवाय पर्याय नाही, मग आम्हाला आमचा शस्त्र हातात घ्यावं लागणार आहे. आता जर तुमचं अतिक्रमण काढायला जर परवा कोणी आलं तर गलोरी घेऊन समोर उभं राहायचं. डायरेक्ट JCB असो नाही तर कोणता दांडगे असो नाही तर कोणता भांडगे असो, काय घेणं नाही, धोपटून काढायचं, पाहू आपण कायदेशीर काय होईल ते. हा, त्याच्यामुळं शासनाने सुद्धा आता आमचा अंत पाहू नये. आणि जर अंत पाहिला तर आम्हाला पण आता आम्ही संविधानिक पद्धतीने लढून लढून थकलो. मी काय आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, मी पण भिलाचंच पोरग आहे. माझ्या समाजाची मला कळकळ वाटते, मला माझ्या समाजाच्या बद्दल थोडं संविधानिक कळतं, तसं मी बाजू मांडतोय. पण आमचा जर या ठिकाणी कोणी अंत पाहत असेल तर या काही मंत्र्याला आम्ही या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. आणि पाटबंधारे जे खातं जे राधाकृष्ण विखेंकडे आहे त्यांनी जर या ठिकाणी हा निर्णय मागं नाही घेतला किंवा पुनर्वसन केल्याशिवाय जर आमच्या लोकांची घरं जर तोडली तर त्यांना त्यांच्याच घरातून आम्ही बाहेर निघू देणार नाही. सारे महाराष्ट्रातले आदिवासी लोक, दलित लोक, ज्यांचं ज्यांचं अतिक्रमण काढलंय सगळं लोणीमध्ये मी घेऊन जाईल आणि त्यांना घराच्या बाहेर निघू देणार नाही. काय वाकडं होईल ते पाहून घेऊ आम्ही.
आज आमच्या टाकळी कार्यक्षेत्रात जे आदिवासी लोक आहेत, त्यांना ज्या इरिगेशनने ज्या नोटिसा दिल्यात, त्या नोटिसाबद्दल सर्व ग्रामपंचायत लोक आलेले आहेत. यांची पुनर्वसन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कुठलंही यांचं अतिक्रमण काढू नये असं आमच्या ग्रामपंचायत वतीने मान्य करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.